नमस्कार मंडळी, Kokani abhir या यूट्यूब चॅनल का तुमच्या सगळ्यांचा स्वागत असा. आणि ह्यो पावनादेवीचो रोड आमच्या गावच्या आणि थंयसून आमची सकाळची ढोरा जातत आणि येतत. आणि हे आमच्या वाडीतल्या गावच्या लोकांचे वाडे. आणि हे वाडे बघा सगळे कसे एका लाईनीत सगळ्यांनी बांधलेले असत आणि ते मी तुमका आज दाखवणार असं. चला तर मग बघूया ते. आणि बघा कसे सगळी ती गडगे बिडगे घालून आणि काटेरी झुडपा वगैरे वापरून त्यांची आजूबाजूसून बांधलेली असते ती शिरी बिरी. म्हणजे कसा कोणाचा ढोर एकमेकांच्या ह्याच्यात जाता नये म्हणून हकडना गडगे घातलेले असत. हे बघा ते खाली गडगे, थंयसून कोणाचा ढोर येता जाता नये म्हणून. आणि हय हय दोन वाडे असत. हे बघा आजूबाजूक जवळ जवळ. आणि हयसून पण आकाडे बिकाडे पण बांधलेले असत. आकाड्यासून ढोरा जातत आणि संध्याकाळची येतत, सकाळची जाऊन. आणि हय पण दोन वाडे, हय खाली एक वाडो असा, थंय पण आकाडोच असा. हे बघा. आणि खाल बाजूसून शिरी पण लावलेली असा, कोणा ढोर आपल्या ढोरात येता नाही म्हणून थंय नाव ह्या केलेला असा, म्हणजे बांधून घातलेला असा. म्हणजे लोका संध्याकाळची आपापल्या ह्याच्यात वाड्यांतून आपापली ढोरा बांधतात म्हणून चांगली एक आयडिया केलेली असा आमच्या गावच्या लोक हुशार लोकांनी, वाडीतल्या लाडवाडीच्या लोकांनी. सगळी ह्या बाबतीत ढोरांच्या बाबतीत सगळे हुशार. आणि बघा सगळा प्लॅनिंग करून नियोजन करून सगळ्यांनी बांधलेली असत हे आमच्या वाडीतल्या लोकांनी. आणि पुढे आणखी दाखवते तुमका वाडे हत ते कसे हत आणि कसा काय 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 केलेला असा. हे बघा हायना पण बाजूसून ब- बांधून घेणे. हय एक वाडो असा. ह्या बघा झाडकडीत हा आतमध्ये. हे दोन वाडे असत, एक कौलर वाडो आणि एक सिमेंटचो वाडो. आणि खाली शेती पण केल्यान असा. आणि थंय एक ऊसाचा काहीतरी असा. आणि हय ना ह्या काय तेका म्हणतात भेंड्याची अळी, भेंड्याच्या भाजयेची ह्या पण घातलेली असत झाडा. आणि बाजूसून ह्या पण काय ते गोंड्याच्या झाडांची पण गोंड्याची झाडे पण हत, गोंडे येऊसाठी नी भाजीपालो पण केलेलो असा थंय. आणखी हय बाजूसून गडगो वगैरे घातलेलो असा. ह्यो बघा तो गडगो, कोणाचा ढोर आतमध्ये येता जाता नाही म्हणून जास्तीत जास्त हकडे आमच्या गावाक वाड्याकडे जास्तीत जास्त तुमका गडगेच दिसतले असे. कारण हय पण एक वाडो असा, थंय तो एक आखाडो होतो, ढोरांका येऊक जाऊक बरा पडटा. आणि आखाडो पण चांगलो असो, म्हणजे तो सिंपल उघडूक पण बरो आणि ढापूक पण बरो. ढोरा त्यांनी घुसत पण नाही आतमध्ये, बाहेर पण येत नाही आणि कोणाच्या वाड्यात जायत नाही दुसऱ्या ठिकाणी पण. म्हणून असे वाडे आखाडे बांधलेले असत आमच्या वाडीतल्या लोकांनी.
आता ह्यो चार आहे ही सगळी. ही चार पण बघा कशी मस्त हिरवीगार अशी ढोरांनी ढोरांका खावची बारीक बारीकशी वली चार. ढोरा जास्त चरतत ह्या चारीत आमची सगळ्या वाडीतल्या लोकांची वगैरे. म्हणजे आजूबाजून कोणाक भूक वगैरे लागली तर हय थांबतात काय काय ढोरा. आणि हय एक फुडें एक वाडो आसा आणि खाली बोरिंग आसा ढोरांका पाणी पिवची. आणि खाली ह्या आसा मूस आसा. मूस म्हणजे ढोरांची खाण्यापिण्याची सोय, पिण्याची पाणी पिवची सोय करणारी ही ती मूस आसा. आणि तो वाडो वरचो आमचो मस्त वाडो आसा आमचो. असा ह्या सगळा केलेला असा. बघा थंय पण गडू ह्या घातलेलो असा आकाडो. आकाडो ह्या आमी वाड्याकडे दिसणारच दिसणार, कारण ढोरांका तो बरो पडटा उघडूक आणि डापूक, कारण ढोर खायचाही दुसऱ्या वाड्यातनी जाणार नाही आणि ढोरांका तो वळखाक पण जरा बरो पडटा तो आकाडो. हय एक वाडो असा, ह्यो एक वाडो, असे दोन वाडे आसा. हय हय गेट बांधलेले हत. ह्यांनी बघा कसा केले, हय खाली शेती केल्या ना, ह्यो कोण वाडो बांधल्या ना तो म्हणजे किती चालू हा बघा. जागा ह्या केल्यान नाही, वेस्ट नाही घालवल्यान वाड्याच्या समोरची जागा. म्हणजे डोक्यान किती भारी येतो तो वा मागचो वाडो होतो तेचो मालक पॉवरफुल. आता तुमका मी वाडीतली घरा दाखवणार असे. चला तर मग हे बघा ते घरा आता आपण बघूक सुरुवात करूया. आमच्या वाडीतले लाडवाडीतली आता आपण घरा बघणार असा. म्हणजे किती होय या का की जागा वेस्टेज नाही घालवल्याने लोकांनी, म्हणजे पुढचो विचार पण करून ठेवल्याने असं जास्तीत जास्त. आणि आम ढोरांची चांगली सेवेसाठी वाडे बिडे बांधल्याने चांगल्या पद्धतीत. आणि आता आपण वाडीत जाणार असा. वाडीतली डोंगराळ घरा पण तुम्ही बघा कशी बांधलेली असत, म्हणजे एकावर एक अशी. तर ती घरा बघूया आपण आणि दाखवतोय. आणि आजूबाजूक आमच्या हे नारळाची ह्या पण असत झाडा, नारळाची झाडं असत, केळीची झाडं असत, आणखी अशी काय ना काय कसली ना कसली झाडं असतच. भाजी बिजी पण करतात आमच्याकडे. भेंड्याची झाड, भेंड्याच्या भाजीच्या या अळी, अशी काय ना काय अळी असतातच. चल दाखवतोय तुमका मी, चला तर. आणि ह्यो व्लॉग तुमका कसो आवडलो तो माका तुम्ही नक्की सांगा कमेंट बॉक्सवर. आणि सबस्क्राईब करू पण तुम्ही Kokani abhir या यूट्यूब चॅनल का तुम्ही इसरा नको. असे सगळे आमच्या आता वाडीतल्यांची घरां मी तुमका दाखवणार असोय पुढे. चला तर मग, तर हळूहळू आपण जाता असा मी आपल्या घराकडे. आणि ही आमच्या वाडीतल्यांची शेती खाली केलेली असा. आणि हे आमच्या वाडीतल्यांची घरां हायना लांबसून मी तुमका दाखवलं आणि जवळसून पण तुमका दाखवतोय.
आता हळूहळू आपण जाताव आपल्या आमच्या वाडीत आणि थंय गेल्यावर तुमका आपण दाखवतले, विहीर पण दाखवतले, सार्वजनिक विहीर दाखवणार असोय. तर ही बघा ती हय सार्वजनिक विहीर असा, हयसून लोकां आमची वाडीतली लोकां पाणी घेवन जातात. आणखी आणखी हय फुडें एक आमचें घर आसा आणि ह्या असत वाडीतल्या लोकांची घरां. चला तर मग, आणि ह्यो व्लॉग माझो कसो आवडलो तुम्ही Kokani abhir या यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की सांगा.
आणि ह्यो व्लॉग तुमका कसो आवडलो तो माका तुम्ही नक्की सांगा कमेंट बॉक्सवर, Kokani abhir या यूट्यूब चॅनल का.
आणखी शेअर करूक पण तुम्ही विसरा नको आणि सबस्क्राईब करूक पण तुम्ही विसरा नको आणि कमेंट बॉक्सवर तुम्ही मला नक्की कळवा.
चला तर मग धन्यवाद आणि लाईक आणि शेअर करूक तुम्ही विसरा नको.
चला तर मग धन्यवाद.